Bigg Boss marathi season सहाच्या घरामध्ये पहिला पहिला नॉमिनेशन टास्क झालेला आहे आणि या टास्कमध्ये अक्षरशः राडे झालेले आहेत. तर नॉमिनेशन टास्क काय आहे? घरातील प्रत्येक कंटेस्टंटच्या नावाची पतंग बनवलेली आहे आणि त्या कंटेस्टंटची पतंग पकडून येणाऱ्या कंटेस्टंटला सांगायचं आहे की हा कंटेस्टंट घरात राहण्याच्या लायकीचा आहे की नाही, आणि यामध्येच नॉमिनेशन पूर्ण झालेलं आहे. या नॉमिनेशन टास्क दरम्यान सागर कारंडे आणि तन्वीमध्ये जोरदार भांडण झालेलं आहे. त्याचबरोबर इतर कंटेस्टंटसुद्धा हमरी तुमरीवरती आलेला आहे. या नॉमिनेशन टास्कमध्ये तीन ते चार कंटेस्टंट नॉमिनेट होण्याची दाट शक्यता आहे. मग सध्या स्थितीमध्ये प्रोमो बघून तर कोणाचं नाव समोर आलेलं नाही आहे. सागर कारंडेचं तेवढं नाव आलेलं आहे. प्रोमो बऱ्याच वेळा मिसलिडिंग असतो, पण नॉमिनेशन टास्क साधा आणि सरळ आहे की कंटेस्टंटच्या नावाची पतंग पकडायची आहे आणि तो कंटेस्टंट घरामध्ये राहण्याच्या लायकीचा आहे की नाही हे सांगायचं आहे. आता या टास्कमध्ये सागर आणि तन्वीचं नक्की काय झालं आहे ते संध्याकाळीच आपल्याला समजणार आहे, पण आजच्या एपिसोडमध्ये तुफान राडा होणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे पहिल्या नॉमिनेशन टास्कबद्दल? तुम्ही एक्सायटेड आहात का? सगळ्या गोष्टी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, नॉमिनेशन कंटेस्टंटचे जर का तुम्हाला नावं जाणून घ्यायची असतील तर आपल्या चॅनलवरती लवकरच नॉमिनेशन कंटेस्टंटचे नावं येणार आहेत, तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.